मोरसडे दिवाळवाडी स्वप्नातील आदर्श गाव म्हणून घोषित. आदर्श गाव म्हणून घोषित झाल्यावर गावकऱ्यांनी जल्लोषात व पारंपरिक वाद्याच्या सोबत हरिपाठ म्हणून केला आनंदोत्सव साजरा. पोलादपूर तालुक्यात मोरसडे ग्रामपंचायतीतील दिवाळवाडी हे गाव स्वप्नातील आदर्श गाव म्हणून घोषित झाले व आदर्श गाव सेलिब्रेशन मोठ्या उत्साहात ग्रामस्थ, महिला वर्ग व ग्रामविकास समिती दिवाळवाडी तसेच स्वदेश फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने मोठ्या जल्लोषात व पारंपरिक वाद्याच्या सोबत हरिपाठ म्हणत उत्साहात व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी स्वदेश फाउंडेशनचे माननीय श्री प्रदीप साठे सर, मेघना मॅडम, Prajakta madam, Shri Dipesh Jadhav, Julekha madam, Manoj Chavan, Amit Kamble, Sujal Ahire, Supriya madam, Rahul Tembe, Morsade ग्रामपंचायत सरपंच तुकाराम सुतार, विभागातील सामाजिक कार्यकर्ते रमेश नरे, सुनील उतेकर, भरत उतेकर इतर मान्यवर उपस्थित होते. आदर्श गाव घोषित करताना गाव विकास समितीचे सचिव सखाराम शिंदे यांनी स्वप्नातील गाव होण्यासाठी येणारे अडथळे व त्यावर केलेली मात याविषयी सर्वांना माहिती दिली. गावात मागील 2 वर्षांपासून ग्रामविकास आराखडामधील स्वच्छ, सुंदर, स्वास्थ्य, समृद्ध, साक्षर या 5 सूत्रांवर काम करत शासनाकडून 25 लाख निधी, स्वदेश फाउंडेशनकडून 34 लाख निधी, समुदायामधून 9 लाख निधी म्हणजेच आतापर्यंत गावात 68 लाख निधी खर्च झाला आहे असे सांगितले. स्वदेशने दिलेले प्रशिक्षण हे आम्हाला फायदेशीर ठरले आहे याची माहिती दिली. गाव विकास समितीने शासकीय योजनेतून अंतर्गत रस्ते, शोषखड्डे काढण्यात आले आहेत. त्याचसोबतच गाव विकास समितीने क्राऊड फंडिंग जमा करून गावातील उर्वरित कामांसाठी निधी उभारण्यात आला. त्यामध्ये गावातील घरांना कलर देण्यात आले. उघड्यावर जाणारे खराब पाण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी ठिकठिकाणी चेंबर व पाईप टाकून काम पूर्ण करण्यात आले. त्याच पद्धतीने पिण्याच्या पाण्यासाठी स्वतंत्र गावांनी योजना राबवण्यात आली. ही सर्व काम गाव विकास समितीने क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून केल्यामुळे स्वदेश फाउंडेशनचे प्रदीप सर यांनी समितीचे व ग्रामस्थांचे कौतुक केले व हे काम शाश्वत टिकून ठेवले पाहिजे असे सांगितले. तसेच हे गाव 100% स्वप्नातील गाव म्हणून घोषित व्हावे यासाठी मार्गदर्शन व प्रोत्साहन दिले. गाव विकास समितीने यापुढे देखील आदर्श गाव व गावामध्ये वेगवेगळे शासकीय काम तसेच गावाचा सर्वांगीण शाश्वत विकास करण्यासाठी आम्ही गाव विकास समिती व ग्रामस्थ प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सखाराम शिंदे यांनी केले, तर तानाजी उतेकर, दशरथ घाडगे यांनी आतापर्यंत स्वदेश व शासन समुदाय यांच्या माध्यमातून झालेली कामे याची माहिती दिली व या गावाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. तसेच गावाचा संपूर्ण इतिहास सांगितला. यावेळी सर्व समिती अध्यक्ष किशोर उतेकर व उपाध्यक्ष सुमन उतेकर, हेमलता उतेकर, मनीषा उतेकर, कमळ उतेकर, महादेव उतेकर, वामन उतेकर व महिला ग्रामस्थ मुंबई मंडळ यांनी विशेष मेहनत घेऊन चांगल्या प्रकारे कार्यक्रम पार पडला. तसेच ग्रामविकास समितीने व ग्रामस्थांनी स्वदेश फाउंडेशनचे आभार मानले.
अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, Swaraj live news channel.